ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ? ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಧಿಕ್ಕಾರ, ಧಿಕ್ಕಾರ, ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಗೊತ್ತಿದ್ದ ಜಿಲ್ಲಾಡಳಿತಕ್ಕೆ ಧಿಕ್ಕಾರ, ಧಿಕ್ಕಾರ, ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು, ನಮ್ಮ ನೀರಿ. बोलो भारत माता की.
ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ? ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ? ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು. ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ?
ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ? ಜೈ ಜವಾನ್, ಜೈ ಜವಾನ್. ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು.
ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ? ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ? ನಮ್ಮ ನೀರು, ನಮ್ಮ ನೀರು.
ಇಂಡಸ್ಟ್ರೀಸ್ ಎಲ್ಲ ಬಂದಾಗ್ಯಾವ, ಕಾಸ್ ಆಫ್ ಶಾರ್ಟೇಜ್ ವಾಟರ್. ಅದಕ್ಕಾಗಿ ದಯಮಾಡಿ ಇವತ್ತು ಏನು ಇವತ್ತು ನಮಗೆ ಲೀಡರ್ಗಳಿಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಾಕತ್ತಾರ. ಬೆಳಗಾವದಲ್ಲಿ ಇಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ 24 into 24x7 water supply.
तिथलं एक्स्ट्रा पाणी झालेलं आहे. ते पाणी धारवाड आणि हुबळीला इंडस्ट्रीसाठी देऊ यांनी केलेलं आहे, सरकारनं केलेलं आहे. परंतु आम्ही याची माहिती काढली असता सर्व जे राजकीय जे मंत्रीगण असतील किंवा राजकीय पुढारी असतील, हे म्हणतात की आम्हाला काय माहीत नाही असं म्हणतात त्यांनी. परंतु हे जर पाणी जर तिकडं जर हिडकलला जर हिडकलचं पाणी जर हुबळी धारवाडला जर दिलं गेलं तर बेळगाव शहराला पाण्याचा तुटवडा पडणार. आत्ता सध्या ह्या परिस्थितीमध्ये बेळगाव शहराला 15 दिवसातून एकदा पाणी दिलं जातं प्यायला. प्रामुख्यानं सर्वप्रथम पिण्यासाठी पाणी अनुकूल करून द्यायचं असतं, त्याच्यानंतर शेतीला द्यायचं असतं, त्याच्यानंतर उरलेलं पाणी इंडस्ट्रीला द्यायचं असतं. परंतु इथं कुणालाही विश्वासात न घेता बेळगावकरांच्या तोंडाचं पाणी जे हे सरकारी मंत्रीगण असतील किंवा अधिकारी असतील, हे कुणालाही न विचारता हे जे काम सुरू केलेलं आहे त्यांनी ते त्वरित थांबवावं आणि बेळगाव शहराला किंवा बेळगाव परिसरातील शेतकऱ्यांना जे पाण्याचा त्रास होणार आहे हा त्रास थांबवावा, हे सांगण्यासाठी आम्ही सर्वपक्षीय सर्व भाषिक आज DCंना निवेदन देण्यासाठी जातो.
हिडकलचं जे पाणी धारवाडला द्यायचा, इंडस्ट्रियल इस्टेटला याचा जे काय त्यांचा घाट घातलेला आहे, हा कृष्णा नदीतून घ्यायचा हा उसाबर केलेला आहे. हिडकलचं पाणी येथे जवळजवळ एक 25 बेनिफिशरीज आहेत. त्याच्यामध्ये संकेश्वर नगरपालिका, निपाणी नगरपालिका, त्यानंतर हुक्केरी आणि हिंडॉल आहे, कॉन्टनमेंट आहे, महानगरपालिका बेळगाव आहे. त्या ज्यावेळेला संभाजीराव पाटील महापौर असताना, बंगारप्पा मुख्यमंत्री असताना त्यांनी ही काही हिडकल योजना राबवली. त्या योजनेतून बेळगाव शहराला 2050पर्यंत 2 TMC पाणी त्यांनी मंजूर केलेलं आहे 1950पर्यंत. त्यावेळेला बेळगावची लोकसंख्या जवळजवळ 2 ते 2 लाखाच्या आसपास होती. आज बेळगावची लोकसंख्या 7-7.5 लाखच्या घरात झालेली आहे. आणि हा इथलं जर पाणी त्यांनी धारवाडला दिले तर बेळगाववरच्या पाणी टंचाई निर्माण होणार. दुसरी गोष्ट, केंद्राच्या नियमावलीप्रमाणे पाण्याचं जे वाटप आहे इरिगेशन डिपार्टमेंटचं, पहिला प्यायला पाणी, दुसरं शेतीला आणि त्याच्यानंतर मग इंडस्ट्रीचा विचार करायला पाहिजे. हे सोडून आणि इंडस्ट्रीला हे चांगलंच पाणी द्यायला पाहिजे असा प्रश्न नाही आहे. जे आपण ट्रीटमेंट प्लॅन करतो महानगरपालिकेचे, त्याचं सिवेज वॉटरसुद्धा आम्ही दिलं तर सुद्धा ते पण ते देखील बेळगाव भागातच दिलं जायला पाहिजे. बेळगावचं एक थेंब पाणी धारवाड हुबळी देऊ नये या मताचं आहे. आम्ही महाराष्ट्र एकीकरण समिती याच्यामध्ये पक्षभेद काही नसताना पाण्याला जात नाही आहे, पाण्याला भाषा नाही आहे, पाण्याला धर्म नाही आहे, पाणी हे सगळ्यांना पाहिजे. त्याच्यासाठी याच्यामध्ये कुणी राजकारण न करता आमच्या बेळगावच्या जनतेच्या हिताचा प्रश्न म्हणून, आणि जर यांनी हे थांबवलं नाही तर आम्हाला मोठ्या प्रमाणात आंदोलन घ्यावं लागेल.
और 2.5 MP है, ये क्या सो रहे क्या? इनको पता नहीं है पानी जा रहा है 90 किलोमीटर तक, हाँ, बेलगाम हिडकल जलाशय से धारवाड़ तक जा रहा है और डीसी को पता नहीं, कारपोरेशन कमिश्नर को पता नहीं, ये सो के काम कर रहे क्या? फिर इनलीगल के लिए ये लोग हकदार है. क्लियरली इंडिकेट करता है कि these people are involving in all illegal activities.
DC ಮತ್ತು ನಮ್ಮ ಕಮಿಷನರ್, ಸಿಟಿ ಕಾರ್ಪೊರೇಷನ್ ಕಮಿಷನರ್ ಇವತ್ತೆಲ್ಲ ಆ ಕೆಲಸ ನಿಲ್ಲಿಸ್ಬೇಕು. ಯಾಕೆಂದರೆ ಇವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲದೆ, ಡಿಸ್ಟಿಕ್ ಅಡ್ಮಿನಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲದೆ ಹೆಂಗೆ ಕೆಲಸ ಆಗುತ್ತೆ? ಯಾರಿಗೆ ಹುಚ್ಚು ಮಾಡ್ತಾ ಇದಾರೆ ಇವರು? MLA MP ಗೊತ್ತಿಲ್ಲದೆ ಅವ್ರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಪೈಪ್ಲೈನ್ ಹಾಕೋಕ್ಕಾಗತ್ತಾ? ಅವ್ರ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಪೈಪ್ಲೈನ್ ಆಗುತ್ತೆ ಅಂದರೆ ಮಲ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ MLA MPಗಳು. DC ಏನು ಮಲ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ? ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂತ ಯಾವ ಥರ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ? ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಹೆಂಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಇವರು?